भारतामध्ये सर्वात जास्त पुतळे हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे आहेत. पण कोल्हापुरातील बिंदू चौक येथील बाबासाहेबांचा पुतळा हा ऐतिहासिक अर्धाकृती पुतळा आहे. ज्योतिराव फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पुतळे 1950मध्ये बिंदू चौकात बसवण्यात आले होते. सामाजिक कार्यकर्ते भाई माधवराव बागल हे या पुतळा समितीचे अध्यक्ष होते. हा पुतळा आंबेडकरांच्या हयातीत उभारण्यात आलेला असून तो त्यांच्या जगातील पहिला पुतळा आहे. शिल्पकार बाळ चव्हाण यांनी हा पुतळा बनवलेला आहे. महात्मा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराने आणि कार्याने बागल प्रभावित झाले होते. फुले आणि आंबेडकरांपासून तरुणांना या शाहू नगरीत सतत स्फूर्ती मिळाली पाहिजे हा त्यांचा उद्देश होता. यासाठी त्यांनी बिंदू चौकात महात्मा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे ब्रॉन्झचे पुतळे तयार करून घेतले आणि 9 डिसेंबर 1950 रोजी त्यांचे हजारो लोकांच्या उपस्थितीत अनावरण केले. पुतळा उभारल्यानंतर एकदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कोल्हापूर दौऱ्यावर आले असता त्यांनी या आपल्या स्वतःच्या पुतळ्याला भेट दिलेली आहे. 17 ऑक्टोबर 1960 रोजी या.